विश्रामबागसह महापालिका क्षेत्रातील अनेक खाऊ गल्ल्यांमध्ये उघड्यावर चिकन वेस्ट टाकल्यामुळे हिंसक कुत्र्यांचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे उघड्यावर चिकन वेस्ट टाकणाऱ्या हातगाडी व्यावसायिकांना महापालिकेने झटका दिला आहे. आता उघड्यावर चिकन वेस्ट टाकल्यास संबंधित हातगाडी धारकाला दंडात्मक कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. खुद्द उपायुक्त स्मृती पाटील यांनी विश्रामबाग येथील खाऊगल्लीत जाऊन विक्रेत्यांना दंडात्मक कारवाईचा इशारा दिला आहे. महापालिका क्षेत्रात अनेक ठिकाणी रस्त्यावरच खाऊगल्ली आहेत. बहुतांश खाऊगल्ल्यांमध्ये चिकन सिक्स्टी फाय किंवा अन्य पदार्थ विक्री केले जातात. यातील चिकन वेस्ट हे हातगाडी चालकांकडून उघड्यावरच टाकले जात असल्याने ते खाण्यासाठी मोकाट कुत्री एकत्र येतात आणि त्यामुळे कुत्री हिंसक बनतात. त्यामुळे चिकन वेस्ट उघड्यावर टाकणाऱ्या हातगाडी चालकांना उपायुक्त स्मृती पाटील यांनी दंडात्मक कारवाईचा इशारा दिला आहे. आपल्या हातगाडीवरील चिकन वेस्ट हे महापालिकेच्या डस्टबिनमध्ये टाकायचे आहे, अशा सूचना उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिल्या आहेत. तर या नियमाचा भंग करणाऱ्यांवर पहिल्यांदा दंडात्मक कारवाई केली जाईल आणि त्यानंतर जर तो व्यवसायधारक ऐकत नसेल तर त्याच्या हातगाडीवर जप्तीची कारवाई करण्याचा इशारा सुद्धा स्मृती पाटील यांनी दिला आहे. यावेळी मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, प्रभागाच्या स्वच्छता निरीक्षक मेघाराणी कांबळे, कोमल कुदळे आदी उपस्थित होत्या.
नमस्कार, आज आपण शंभर फुटी रोड येथील जे इथं खाऊ गल्ली आहे ते रस्त्यावर आहेत विक्रेते, त्यांच्याशी आपण बोलण्यासाठी आणि त्यांना काही सूचना देण्यासाठी आलेलो आहोत. त्याचं कारण एकच आहे की सगळ्यांनाच माहिती आहे की रात्रीचं सगळा खाऊ गल्लीच्या गाड्यावर जे काही विक्री होते त्याचा कचरा पडलेला असतो. त्याच्या माध्यमातून कुत्र्यांचं प्रमाण वाढतं आणि कुत्र्यांच्या प्रमाणामुळे अनेक कुत्रे लोकांवर हल्ले करतात, लहान मुलांवर हल्ले करतात. तसंच सगळे जे काही कचरा असतोय त्याच्यामुळे दुर्गंधी पसरते. हा सगळं थांबवण्यासाठी जे काही नियम आहेत, शासकीय नियम आहेत, महानगरपालिकेने स्वच्छतेचे जे नियम घालून घालून दिलेले आहेत ते सगळे विक्रेत्यांनी त्याचं पालन केलं पाहिजे. सगळ्यांनी आपापला डस्टबिन, आपला कचरा आपली जबाबदारी म्हणून स्वतः ठेवावे. जी घंटागाडी येते त्याच्या घंटागाडीत टाकावा, नसेल घंटागाडीचा नंबर घ्यावा, त्यांना सांगावं. एवढं तरी प्रोॲक्टिव्हली सगळे करू शकतात. हे इथल्याच घंटागाडी किंवा खाऊगल्लीसाठी तर नाही आहे, तर या सगळीकडे सांगली मिरज कुपवाडमधील खाऊगल्लींना हे सक्त सूचना असेल की आपला कचरा आपली जबाबदारी असेल आणि ते महापालिकेस आपले आपला कचरा व्यवस्थित घंटागाडीत टाकून सहकार्य करायचं आहे. अन्यथा याबाबत जे काही नियमान्वये जे काही सक्तीने जे काही दंड असेल दंड वसूल केला जाईल आणि दंडाची रक्कम जाऊन सुद्धा ऐकणार नाही तर पुढची कारवाई करायला महानगरपालिका निश्चितपणे मोकळी असेल.
नमस्कार, मी आनंदवन बाल उद्यान शंभर फुटी रोड इथून बोलतोय. महानगरपालिकेच्या आयुक्त मॅडम इथं आमच्या खाऊगल्लीला भेट दिल्या. त्यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आम्ही जे काही गार्डनवरचा जे काही कचरा वगैरे असतो ते सगळा डस्टबिनमध्ये घालून आम्ही घंटागाडीमध्ये व्यवस्थितरित्या सर्वजण आम्ही त्यामध्ये त्यांचा सपोर्ट करू आणि व्यवस्थित स्वच्छतेची काळजी वगैरे घेऊ.